आता आमच्या काही आई वडील नसल्यामुळं आमची आजी घरी असते, आमची आई बायको आमची आजी घरी असते. मग मी कीर्तनावरून गेलो, दरवाजा उघडला, लगेच म्हातारी आमची म्हणणार, आजी आलास? मी म्हणलं हो, बस इथं. मी म्हणलं बाई, आम्ही बाई म्हणतो, म्हणलं 2 वाजलेत, मला झोपू दे, सकाळी बोलू. नाही नाही, सकाळी मी उठायच्या आधी जातोस, बस इथं. मी म्हणलं काय बाई, काय झालं, काय सांगावं तुला? मी म्हणलं कुणी मेलं काय? नाही बाबा, असलं बोलू जाऊ नको. आणि म्हणलं झालं काय मग, काय झालं काय तुला नेमकं एवढं एवढ्याला काय सांगावा महाराज? मी म्हणलं झालं काय? हेच म्हणलं, हेच म्हणजे काय? हे तुझ्या बायकोचं रोज घरानं करणार, रोज मायापाशी बायकोचं. मी म्हणलं बाई काय झालं आमच्या माझ्या बायकोचं काय झालं, काय झालं काय सांगा? इतकी भोगून भरून भाजी फेकून दिली, मुठीनं शेंगदाणे टाकायली, तेल तर पाण्यावानी टाकायली, नुसतं वाटोळं करायली, नुसतं वाटोळं करायला लागली. मी आमच्या आजीला जवळ बसविलं, मी म्हणलं बाई इथं बस. मी म्हणलं तुला काय करायचं, आणून देणारा मी, करणारी माझी बायको, तुला आणून द्यायचंय का, तुला काय करायचंय? हे बघ, तुला जर वेळेवर चहा नाही मिळाला, वेळेवर जेवायला नाही मिळालं, तर मग मला तू तिचं घराणं कर, पण तिनं किती वाटोळं केलं आणि काय केलं हे मला सांग जाऊ नको. की आता तुमचा काळ गेला, आता पहिला काळ गेलेला, आता ती काळ राहिलेला नाही. कशासाठी घराणं कधीच? हे फक्त मी माझ्या म्हातारीवर घेऊन इथल्या डांगऱ्याचं सांगायला हे ध्यानात ठेवा, बाकी काही नाही. मला गावातल्या म्हाताऱ्याला आणि म्हातारीला सांगायचंय, म्हाताऱ्याला आणि म्हातारीला सांगायचंय, तुमचा काळ गेला आता. हा, हिनं असंच केलं आणि तिनं तसंच केलं, काय करायचं हे काय? नाही चुकीचं आहे का सांगायला? का करायचंय? त्या पोराची होती कोंडी, त्या पोराची अडचण होती दुनियाची. बायको कोण बोलायला जा तर माय नीट बोलत नाही, आणि माय कोण बोलायला जा तर बायको भाकरवाडीत नाही. लय त्याच्या मधल्यामध्ये झुरत आहे पोरग ते. बायकोची बाजू जर घेतली रे बाबा, आई तुला काय करायचं का? हा, तू बी अशीच आहेस, मला माहिती तुझी चूक आहे. असं जर पोरग म्हणलं रे बाबा, माई तर हातात हलकीच घेती बाबा, हलकीच घेणार गावातच. हौसा काकू आमचा पप्या बैल झाला, बैल बैल बैल, कुठं बी सांगत बसणार चार चार, आमचा पप्या का असा होता का काय, शब्दाच्या पुढं नव्हता माझ्या शब्दाच्या. ह्या केरसुनीनं आमचा पप्या बिघडून टाकला. म्हणतात का नाहीत म्हणत? होय गे? हा, तुमचा मुर्दा बसविला तुमचा, होय गे म्हणत नाहीत का? होय गे? हा, काय करायचंय काय तुम्हाला? तुम्हाला वेळेवर जर भाकर खायला नाही मिळाली, चहा नाही मिळाला, तर मग पोरापशी सुनाचं घराणं करायचंय. म्हातारे हो, ऐकायला लागलात का? पोरगा इकडून तिकडून आलं, तुझी बायको अशी आहे, तुझी बायको तशी आहे. काय करायचं तुला? सुना कशा खुश झाल्यात बघा ना. सुना सुना म्हणल्या बरं झालं म्हाताऱ्या झटकिल्या, हे महाराज दरवर्षी आणि जा.
काय करायचं काय तुम्हाला? बरं एक मिनिट थांबा, हसण्यासाठी ठीक आहे, पण जुन्या माणसाने सांगा हे चुकीचं आहे का माझं बोलणं? हा चुकीचं आहे का हे? माणसाने सांगा चुकीचं आहे. त्या पोराची अडचण होती ना महाराज, काळ बदलून गेलाय. माझा मुद्दा ह्याच्या पुढे, माझं एवढ्यावर थांबलं नाही बरं का, ह्याच्या पुढे जायचंय मला, माझा मुद्दा पुढे. त्या आमच्या म्हातारीला जवळ बसून घेतलं आणि मला सांगितलं, बाई आता नीट ऐका, तुला तुला काय करायचंय म्हणलं बाई, तुला काय घेणं देणं आहे? त्यावेळेला आमच्या म्हातारीनं जवळ बसविलं मला. आमच्या म्हातारीच्या डोळ्यातून पाणी आलं महाराज. आमच्या म्हातारीचे डोळे पाणावले आमच्या आजीचे. आमची आजी म्हणली, महाराज इथं बस. आमची आजी म्हणली, बाबू मला तुझ्या संसाराशी काही घेणं देणं नाही, आणून देणारा तूच, करणारी तुझी बायको आहे. मला वेळेवर चहा मिळतोय, पाणी मिळतंय, मला सगळं मिळतंय रे. म्हणलं बाई मग तक्रार का करतीस ग? आमची आजी डोळे भरून आले, काय म्हणली माहिती का? लहान होतास 5 वर्षाचा तेव्हा तुझी माय मेलती, 7 वर्षाचा होतास तुझा बाप मेलता, आणि म्या लहानाचं मोठं तुला म्या केलंय. आळंदीला जायचं होतं तुला आळंदीला शिकायला, तेव्हा 1.5 पोतं ज्वारी विकून मी तुला आळंदीला जाय पैसे दिले ते. मला तुझ्या संसाराशी काही घेणं देणं नाही बाबा. आमची आजी म्हणाली बरं का, मला तुझ्या संसाराशी काही घेणं देणं नाही, पण बाजरीच्या कन्या करून खाऊ घातलेल्या आहेत. आपली एवढी गरिबी होती, आता तुमच्या का पैसा आलाय. जेव्हा गरिबी होती तेव्हा कन्या खाऊ घातलेल्या, 2-2 दिवसाच्या शिळ्या भाकरी, इटलेलं अन्न म्या खाल्लेलं आहे. माझ्या आणि तुझ्या संसाराचा काही संबंध नाही, पण वाटुळं झालेलं मला माझ्या डोळ्यानं बघू वाटत नाही. दृष्टांत कळाला का? दृष्टांत माझा संपला. संतांना विचारलं तुमचा लोकांचा अर्थार्थी काय संबंध आहे की तुम्ही इथं आलात? संतांनी सांगितलं माझा आणि लोकांचा संबंध काही नाही, फक्त वाम मार्गाला चाललेला समाज मला डोळ्यानं बघू वाटत नाही.
बुडत बुडत हे जन ना देखवी डोळा, बुडत हे जन ना देखवी डोळा,
बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा,
बुडत हे जन न देखवी डोळा, बुडत हे जन न देखवी डोळा,
न देखवे डोळा,
बुडत हे जन
न देखवे
डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा.
येतो कनवळा म्हणूनिया, येतो कनवळा म्हणूनिया, बुडत हे जन न डोळा, बुडत हे जन न देखवी
हे बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा, न देखवे डोळा, न देखवे.
विठोबा रखुमाई,
हो पार खुमाई,
विठोबा रखुमाई,
हो पार
विठोबा रखुमाई, हरी हरी विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हो पार.
तुमच्या लक्षात आलं ना मला काय सांगायचं ती? जसं आमची आजी म्हणली की वाटुळं झालं, माझा आणि तुझ्या संसाराचा काही संबंध नाही, पण वाटुळं झालेलं देखवत नाही. संतांना विचारलं तुमचा लोकाचा काय संबंध आहे? संतांनी सांगितलं बुडत हे जन न देखवे ढोळा, येतो कळवळा म्हणून या. समाजाकडे संतांनी नजर टाकली त्यावेळेला समाज हा अधोगतीला चाललेला दिसला. महाराज ज्ञानोबाराय म्हणतात ना काय, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. परमार्थ गोड आहे लोकाला कडू वाटायला, संसार कडू आहे लोकाला गोड वाटायला. तुका म्हणे कडू वाटतो
प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाते, रोकडे रोमांच कंठ
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच,
रोकडे रोमांच कंठ दाते,
रोकडे रोमांच
तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच. संतांना प्रपंच कडू आहे, पण तुमच्या माझ्यासाठी प्रपंच कसा आहे? गोड आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ना, सायासे करीस
विषय लिंब बहु गोडी आला,
विषय लिंब
बहु गोड आला,
भजन गुळ तो मज कडू झाला,
सज्जन गुळ
तो कडू कडू झाला,
वित्त हानिता गळा झेंडू आला,
वित्त हरिता गळा झेंडू आला,
अशुद्ध अशुची येतात गरुळावो, अशुद्ध अशुचिया येतात गरुळावो,
अहुते यती गरुळावो,
लोभ सर्प डंकाला करू का, लोभ सर्प डंकाला करू काय,
ओ लोभ सर्प डंकला करू काय, लोभ सर्प डंकला करू काय.